आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे काल आणि आज सकाळी देखील प्रचंड पाऊस होता आणि हा कार्यक्रम कसा होईल अशा प्रकारची शंका देखील निर्माण झाली होती. पण एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सगळे लोक या कार्यक्रमाला उपस्थित झालात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. पहिल्यांदा तर बळीराजाने पाऊस मागितला आणि निसर्गाने यावेळी खूप मोठी कृपा केली. पण ही कृपा करताना यवतमाळ जिल्ह्यातल्या काही भागांवर जरा वरुण राजाची कृपा जास्त झाली आणि त्यामुळे काही भागामध्ये मोठ्या प्रमाणात पूर आला आणि आमच्या शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान देखील झालं. मी आज या निमित्ताने यवतमाळ जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना आश्वस्त करतो, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या प्रत्येक शेतकऱ्याला राज्य सरकार पूर्ण मदत करेल. आणि घरांचं नुकसान झालंय त्यालाही आम्ही मदत करू, शेतीचं नुकसान झालंय त्यालाही मदत करू, जनावरांचं नुकसान काही ठिकाणी झालंय त्यालाही सगळी मदत करू. सर्व प्रकारची मदत आता पंचनामे आमच्याकडे येत आहेत, ते सगळे आले की आम्ही ही मदत तात्काळ आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करू, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आज आपण काही महत्वाच्या प्रकल्पाचं उद्घाटन देखील केलंय. विशेषतः जवळपास 289 कोटी रुपयाची प्रकल्प, ज्यामध्ये शाळा आहे, हॉस्टेल आहेत, दवाखाने आहेत, वेगवेगळ्या शासकीय इमारती आहेत आणि यासोबत एक अत्यंत आपला महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोफत आणि दिवसा 12 तास वीज द्यायची हा आपल्या सरकारने निर्णय घेतला आणि त्याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. यवतमाळ जिल्ह्याने 35 मेगावॅटचे प्रोजेक्ट हे पूर्ण केले आहेत. 14,000 शेतकऱ्यांना आता दिवसा 12 तास वीज मिळणार आहे. पण डिसेंबर 2026 पर्यंत यवतमाळ जिल्ह्यातल्या 100% शेतकऱ्यांना दिवसा 12 तास मोफत वीज ही देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय आणि त्या दृष्टीनं आपलं काम चाललंय. आज खरं म्हणजे काही नाविन्यपूर्ण उपक्रमांची देखील सुरुवात आपण केली आणि विशेषतः आपल्या सरकारनं निर्णय केला, अनुकंपा तत्वावर 15-15 वर्षापासनं अनेक लोकांची नियुक्ती अडली आहे, अशा सगळ्या लोकांना नियुक्ती देण्याचा आपण निर्णय केला. आज काही लोकांना प्रातिनिधिक स्वरूपात आपण दिली आहे आणि जवळपास 15,000 लोकांना 30 तारखेला माननीय प्रधानमंत्र्यांच्या हस्ते हे नियुक्तीपत्र आपण देणार आहोत. अनुकंपा तत्वावर एकही अर्ज शिल्लक राहणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आज आपण या ठिकाणी केली आहे.